अहो, शतकोटी अभंग लिहिण्याचं स्वप्न संत नामदेवांचं संत तुकाराम महाराजांनी पूर्ण केलं. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना वैराग्याचं स्वामी म्हटलं जातं. त्या संत तुकाराम महाराजांना पंढरीच्या पांडुरंगानं पहिलं दर्शन बांधवांनो घनदाट जंगलामध्ये दिलं बघा. अशी रहस्यमय कथा आज आपण पाहणार आहोत की भगवंताचं दर्शन जर करायचं असेल आपल्याला प्रत्यक्षात तर नक्की काय करावं लागतं या व्हिडिओमधून आपल्याला नक्की समजणार आहे बघा. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत आपण ऐका आणि हे ऐकल्यानंतर देवापर्यंत कसं पोचावं हे नक्की आपल्याला कळेल बघा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. बांधवांनो, संत तुकाराम महाराजांचे वडील हे सावकार होते. आपल्या वडिलांचा देहांत झाल्यानंतर संत तुकाराम महाराजांनी बघा दुकान चालवायला सुरुवात केली. संसारात तर मन लागत नव्हतं, पण पोटापाण्यासाठी काहीतरी करायला पाहिजे म्हणून आपल्या वडिलांचं दुकान चालवायला चालू केलं. परंतु त्यांचं लक्ष दुकानात सुद्धा लागत नव्हतं बघा. त्यांचं लक्ष भगवंताच्या नामस्मरणात होतं. अहो, एखादा गरजवंत गरीब आला असेल तर त्याला ते सामान उधार देऊन टाकायचे, पैशाची अपेक्षा करत नव्हते. असं बरेच दिवस चाललं, त्यामुळे त्यांची दुकानदारी सुद्धा बुडली बघा. दुकान बंद झालं. आता घराच्या संसाराचा हा गाडा चालायचा कसा? पत्नी जिजाईनं सांगितलं, अहो धनी, आपल्या मुलांचं पोट पाणी तर भागलं पाहिजे, काहीतरी करा तुम्ही, तुम्ही व्यापार करा, धान्याचा व्यापार करा. महाराजांनी सांगितलं, मी धान्याचा व्यापार करतो. अहो, तुकाराम महाराजांकडे 4 बैल होती बघा. घरामध्ये धान्य भरपूर होतं. त्यांचे मित्र हे व्यापारीच होते बघा, धान्याचाच व्यापार करत होते. त्यांनी मित्रांना जाऊन सांगितले की मला बी बाबा तुमच्याबरोबर यायचंय आणि मला सुद्धा धान्याचा व्यापार करायचा आहे, चल म्हणले तुकाराम महाराजांना बघा. संत तुकाराम महाराजांनी बघा जी 4 बैल होती त्या 4 बैलावरती एक एक पोते धान्य टाकलं, म्हणजे 4 पोती धान्य घेतलं आणि आपल्या मित्रांच्या बरोबर व्यापाराला निघाले. पूर्वी बैलावर धान्य टाकून घेऊन जायचे बघा व्यापार. आणि व्यापार करण्यासाठी ज्या ठिकाणी जायचं ते गावाचं अंतर बरंचसं लांब होतं, 40-50 किलोमीटर. ही सगळी मंडळी चालत चालली होती बघा आपली. संत तुकाराम महाराज हे पंढरीच्या पांडुरंगाचं भजन करत होते बघा. पांडुरंग पांडुरंग म्हणत चालले होते. त्यांचे मित्र सुद्धा चालले होते. ज्या ठिकाणी व्यापार भरतो त्या गावामध्ये पोचले. प्रत्येकाने आपापलं दुकान मांडलं. संत तुकाराम महाराजांनी सुद्धा बघा धान्याचं दुकान त्या ठिकाणी मांडलं. परंतु दुकानावरती लक्ष कुठं हो? संत तुकारामांचं लक्ष ही भगवंताच्या नामस्मरणामध्ये. बाकीच्या मित्रांनी आपलं सगळं धान्य विकलं बघा त्या ठिकाणी, कारण ते बोलून ग्राहकाला बोलत होते, पण संत तुकाराम महाराज कोणालाही बोलवत नव्हते बघा. जो येईल ते येईल, धान्य घेऊन जायचा. त्यामुळे संत तुकाराम महाराजांचं एक पोतं धान्य शिल्लक राहिलं त्या ठिकाणी बघा. 3 पोती विकले, पैसे महाराजांच्याकडे आलं. त्यावेळेस अशी एक घटना घडली बघा की संत तुकाराम महाराजांची 3 बैल त्या ठिकाणी मेले बघा. एक रोग आला अचानक आणि त्या रोगात ते तिन्ही बैल मेली. आता त्या ठिकाणी एक पोता आणि एकच बैल राहिला. संत तुकाराम महाराजांनी धान्याचं पोतं त्या बैलावरती टाकलं, आपल्या मित्रांच्या बरोबर चालत निघाले. परंतु चालताना सुद्धा पंढरीच्या पांडुरंगाचं नामस्मरण हे संत तुकाराम महाराजांच्या तोंडून चालूच होतो बघा. त्यांचे मित्र अक्षरशः कंटाळले.
म्हणले हे दिवसभर सुद्धा हरी हरी म्हणतंय आणि रातभर सुद्धा झोपून द्यायना, श्री हरी श्री हरी विठ्ठल विठ्ठल हा गजर चाललाय सारखा. त्यामुळे मित्र कंटाळले आणि ते पुढे निघून गेले. तर बांधवांनो, तुकोबांचं भगवंताचं भजन हे चालूच होतं, परंतु त्याचं कौतुक हे फक्त देवाला होता, बाकीच्यांना काय? हो, भक्ताचा महिमा भक्तची जाणे, लोकांना काय त्याचं कौतुक. मित्र सोडून निघून गेले, एक बैल आणि एक पोतं महाराजांनी टाकले आपल्या चालल्यात. अहो पुढे घनदाट जंगल लागलं, घनदाट जंगल. मित्र तर सोडून निघून गेले आणि अचानक त्या बैलावरचं पोतं धान्याचं खाली पडलं. आता पोतोवर टाकणार कसं? महाराजांना ते पोतं उचलत नव्हतं. आणि त्याच वेळेस बघा, दसऱ्याचा सीजन होता, वळवाचा पावसाचा वेळ होती, आकाशामध्ये ढग जमले होते, विजांचा थयथयाट चालला होता बघा, ढगांचा गडगडाट जोरात चालला होता. वारं वेगाने सुटलं, वारं कवदान, की जसं की आता मुसळधार पाऊस येईल असं वातावरण तयार झालं. अहो जंगलामध्ये हिंस्र अनेक प्राणी होते, वाघ होते, सिंह होते, हत्ती होते, अनेक प्राणी होते. आणि जोरात त्याच वेळेस वाघाने डरकाळी फोडली आणि संत तुकाराम महाराज घाबरले. त्यांना वाटलं की आता वाघ येईल आणि बैलावर सुद्धा आक्रमण करेल, माझा राहिला एक बैल आहे तो सुद्धा तो मारेल. देवा आता मी काय करू? हे नारायणा, मी आता तुझविना कोणाला शरण जाऊ, मला कोणीही नाही. तर बांधवांनो, त्या ठिकाणी तुकाराम महाराजांची अशी परिस्थिती आली की मित्र सोडून गेले, जवळ कोणी नाही. आणि आपण कधी बघा की आपण प्रत्येकाची आशाही करत असतो आपल्या जीवनामध्ये. आपल्याला ऐकून काय मिळालं, वडिलांच्याकडून काय मिळावं, भावाकडून काय मिळावं, बहिणीकडून काय मिळावं, मित्राकडून काय मिळावं, अशा आपण अपेक्षा बाळगतो बघा. पण संत तुकाराम महाराजांनी कुणाकडूनही अपेक्षा बाळगली नव्हती बघा. एक वाक्य ध्यानात ठेवा की आपल्या जीवनामध्ये सगळे दरवाजे बंद होतील तेव्हा देवाचा दरवाजा खोलतो बघा. म्हणून कधीही कोणाकडून अपेक्षा ठेवू नका. संत तुकाराम महाराजांनी कधीही कोणाकडून अपेक्षा ठेवली नव्हती बघा. आणि म्हणून पंढरीचा पांडुरंग त्या ठिकाणी धावून आला बघा. आणि धावून येण्याच्या अगोदर संत तुकाराम महाराज म्हणतात की देवा, तू द्रौपदी करता धावून आलास, गजेंद्रासाठी सुद्धा तू धावून आलास, अनेक भक्तासाठी तू धावून आलास, माझ्यासाठी धावून ये रे बाबा. आणि त्यावेळेला बांधवांनो पंढरीचा पांडुरंग आपल्या भक्तासाठी धावून आले बघा. परंतु देव हा देवाच्या स्वरूपात त्या ठिकाणी आला नसून एक वाटसरू आला बघा रस्त्याने. वाटसरूचा जो कलर होता अतिशय काळा होता की तो अंधारात दिसत बी नव्हता बघा, फक्त सावली दिसत होती. आणि तुकोबारायांना विचारलं, अहो तुम्ही एकटेच थांबला या ठिकाणी? त्यावेळेला संत तुकारामांनी सांगितलं बघा की माझे मित्र मला या घनदाट जंगलामध्ये सोडून गेले, माझे 3 बैल होते ते मेले आणि एक धान्याचं पोतो बैलावरती होतं ते पडलं हो, मला उचलत नाही, मी आता काय करू. पंढरीचा पांडुरंग जे द्याल ते बघा वाटसरूच्या स्वरूपात त्यांनी ते पोतं उचलून बैलावरती मांडलं आणि जावा म्हणले पुढे. त्यावेळेला संत तुकारामांनी सांगितलं की अहो मी देहू गावचा आहे आणि या जंगलात मला वाट सुद्धा समजाना की देहू गाव कुठल्या दिशेला आहे. त्या वाटसरूने सांगितलं बघा, पंढरीच्या पांडुरंगाने सांगितलं म्हणजे की अहो तुकोबा, मला देहूच्याच पुढे जायचंय, मी तुम्हाला देहूला नेऊन सोडतो इंद्रायणीपर्यंत. अखंड सृष्टीचे मालक पांडुरंग बघा संत तुकाराम महाराजांच्या बरोबर पुढे चालू लागले आणि संत तुकाराम महाराजांनी बैल पाठीमाग देहूच्या जवळ आल्यानंतर इंद्रायणी नदी लागली आणि त्याच वेळेस बघा इंद्रायणीला महापूर आला होता. वरती मावळ भागामध्ये पाऊस झालेला होता, वरती इंद्रायणीला महापूर आलता. वाटसरूला बघा संत तुकाराम महाराज सांगितलं आता जायचं कसं. वेळेला त्या वाटसरूने सांगितलं बघा, अहो तुकोबा इथंच थांबा, मी पाण्याचा आत जाऊन अंदाज घेतो की पाणी किती आहे, नंतर तुम्ही माझ्या पाठीमागे या. अहो पंढरीचा पांडुरंग त्या वाटसरूच्या स्वरूपात ज्या वेळेला नदीच्या मध्यभागी गेले त्यावेळेला आकाशामध्ये धाडकन अशी वीज कडडली आणि प्रकाश पडला. आणि ज्या वेळेला त्या वाटसरूची जी पाठ होती ती संत तुकारामांना दिसली, त्यावेळी संत तुकाराम महाराजांना त्या ठिकाणी विजेच्या लख प्रकाशामध्ये साक्षात पंढरीच्या पांडुरंगाचं त्या ठिकाणी दर्शन झालं बघा. शांतपणे तुकोबाराय उभे राहिले आणि पंढरीच्या पांडुरंगाला नमस्कार केला. बांधवांनो, नदीचं पाणी कमी झालं आणि संत तुकाराम महाराज नदी पार करून गेले आपल्या बैलासमेत. धान्याचं पोतं होतं. त्याच ठिकाणी पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन हे प्रथम झालं बघा संत तुकाराम महाराजांना. संत तुकाराम महाराज शांतपणे आपल्या घरी गेले. पहाटेची वेळ होती बघा. जिजाऊ जागी झाली. तिला वाटलं आपलं धनी व्यापार करून आले आणि त्यावेळेला जिजाऊने पाहिलं की बैल तर एकच आहे. अहो धनी, तुम्ही 4 बैल घेऊन गेलता आणि तुमच्या बरोबर तर एकच बैल आहे आणि एकच धान्याचं पोतं. संत तुकाराम महाराजांनी सांगितलं, आगावले, ज्या ठिकाणी बाजाराला गेलो त्या ठिकाणी रोग आला होता आणि त्या रोगामध्ये आपली 3 बैल मेली, आता फक्त एकच बैल शिल्लक राहिला आणि धान्याची 4 पोती नेली, त्यातली 3 पोती विकली गेली आणि एक पोतं शिल्लक राहिलं ते परत माघारी घेऊन आले. आणि त्या ठिकाणी संत तुकाराम महाराजा पत्नीने बघा देवाला शिव्या द्यायला चालू केलं. संत तुकाराम महाराजांनी सांगितलं की माझ्या देवाला तू शिव्या देऊ नकोस, की जे होणार आहे ते होणार आहे. देवानं काय केलं? अहो देवाने तर मला मदत केली, पोतं उचलून दिलं आणि इथपर्यंत आणून पोचवलं. त्यामुळं बघा कधी विचार करा बांधवांनो की भक्त हा स्वतःचा अपमान सहन करून गेल पण देवाचा अपमान सहन करून घेणार नाही. आणि देव बघा, देव असा आहे की स्वतःचा अपमान सहन करेल पण आपल्या भक्ताचा अपमान सहन करणार नाही. आणि भगवंतावरच्यावरती विश्वास ठेवला तर आपल्याला संकटाच्या काळात बघा आजही मदत होऊ शकते. कुठल्याही स्वरूपात, वाटसरूच्या स्वरूपात, पोलिसाच्या स्वरूपात, डॉक्टरच्या स्वरूपात, माणसाच्या स्वरूपात म्हणजे मदत होणार हे निश्चित बघा. फक्त विश्वास हा भगवंतावरती निश्चित पाहिजे. तर बांधवांनो, सुंदर अशी कथा संत तुकोबारायांना दर्शन झाल्याचे आपल्याला जर आवडले असेल ही तर आमच्या चॅनलला नक्की आपण लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा. असे आध्यात्मिक व्हिडिओ आपल्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आणि आम्हाला कमेंट म्हणून फक्त जय जय रामकृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.